तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे 1 मार्च. 1 मार्चला आपण कोथिंबीरीची पेरणी करणार आहोत. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून विचारलं होतं की कोथिंबीरीचं बी कोणतं वापरायचं, खत कोणता वापरायचा, पेरणी कधी करायची, पाणी नियोजन कसं करायचं, किती इंचावर खाली पेरायचं, फिरकी कोणती वापरायची, पेरणी यंत्र कोणतं वापरायचं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की कास्ती ओरिजिनल बियाणं इकडे या. आपल्याकडे यावेळेस आपण 1 मार्चला कास्ती ओरिजिनल बियाणं हे पेरायलेलो. याला जे लाल लाल आहे ते याला गावचो ह्या बियाणं औषध लावलेलं आहे. तर हे बघा, इकडं आहे खात, खात आहे 19 19 19. तर तुम्ही खात 24 24 0 19 19 19 12 32 16 DAP कोणताही खात पेरू शकता. तर एकरी ओरिजिनल कास्ती बियाणे 40 किलो वापरायचे तुम्ही आणि खात 1 किंवा 1.5 पोतं वापरायचं, कारण की आता आहे सध्या जास्त कडक उन्हाळा. उन्हामुळे तुम्ही कोथिंबीरचं बी शक्यतो जेवढं जास्त होईल तेवढं पेरणी करायची, कमी कोणीही बी पेरायचं नाही. तर शेतकरी बांधवांनो, पेरणी करताना शक्यतो बारक्या ट्रॅक्टरनेच पेरणी करा. हे आपला आहे कुबोटाचा 2741 27 21 ट्रॅक्टर. तुम्ही कोणत्याही बारक्या छोट्या ट्रॅक्टरने पेरणी करू शकता, बैलाच्या साह्याने सुद्धा पेरणी करू शकता. इकडे या, हे बघा, पेरणी यंत्र जे आहे ते आपलं भूमीचं पेरणी यंत्र आहे, भूमीचं पेरणी यंत्र आहे. त्याला खाली जे आहेत ते 7 नळ आहेत, हे तुम्ही बघू शकता. या 2 फणामधलं अंतर हे 9 इंच आहे. आणि बरेच अजून काही शेतकऱ्यांनी मला विचारलं होतं की मेथी आणि कोथिंबीरीसाठी फिरकी कोणती वापरायची. तर हे बघू शकता, हे आहे मेथी आणि कोथिंबीरीसाठी 4 नंबरची फिरकी. तर तुम्ही 4 नंबरची फिरकी मेथी आणि कोथिंबीर याच्यासाठी वापरू शकता. खाली किती खोलीला पाडायचं हे तुम्हाला एकदा दावतो. जास्तीत जास्त 1.5 इंच किंवा 2 इंच. इकडे तुम्हाला दावतो खाली किती खोलीला आहे बघा बी. हो का, 1 किंवा 2 इंच जास्तीत जास्त बी आहे. तर कोथिंबीरीचं बी कोणीही जास्त खाली खोल पाडायचं नाही, जेवढं होईल तेवढं आदरच पेरा. तर हे झालं आपलं पेरणीचं. आता आहे पाणी नियोजन. तर पाणी नियोजन स्प्रिंकलरनं, जैन स्प्रिंकलर किंवा मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईप याचा तुम्ही कोथिंबीरीसाठी वापर करू शकता. आता काही शेतकऱ्यांनी विचारलं होतं की पाणी कधी द्यायचं.
तर तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त 11 आणि दुपारच्या नंतर 4 पासून तुम्ही सकाळी 10 वाजेपर्यंत कधीही पाणी देऊ शकता. फक्त सांगायचं एवढंच आहे की उन्हात कुणीही पाणी देऊ नका. उन्हात पाणी दिल्याने कोथिंबीर जळती. आता आहे सध्या मार्चचा महिना, इथून पुढं टेम्परेचर जास्त होतंय, त्याच्यामुळे तुम्ही जर उन्हात पाणी दिलं तर कोथिंबीर जळती, त्याच्यामुळे तुमची काय कोथिंबीर चांगली येणार नाही. भाव येईल आणि तुमची कोथिंबीर नसेल असं काय होऊ नये. तर माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.